नमस्कार सर्वांना, Surekha's Kitchen Magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज एकदम खमंग खुसखुशीत अगदी झटपट होणारे असे थालीपीठ बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला जेव्हा खायची इच्छा होईल तेव्हा अगदी आपण पटकन बनवू शकतो आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. तर सुरुवातीला एक दहा पंधरा हिरव्या मिरच्या आणि वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या अंदाजे तेल टाकून मी तव्यावरती भाजून घेते आणि एक चमचा जिरं पण भाजून घेते मी. तुमच्याकडे जिरं पूड असेल तर तीही टाकली तरी चालेल. तर आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते. आणि आता आपण पीठ घेऊया. हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी. या वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ, ही मोठी वाटी आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेते आहे मी. म्हणजे कोणत्याही भांड्याने तुम्ही ज्वारीचं पीठ घेतलं तर त्याच्या निम्मं गव्हाचं आणि निम्मं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आणि आता आपण जी मिरची लसूण जिरं बारीक केलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, यामुळे खूप अशी खुसखुशीत आणि मऊसूद होतात थालीपीठ आणि चवीलाही छान लागतात. ही कांद्याची पात आणि बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची भरपूर अशी. तुमच्याकडे कांद्याची पात नसेल, कांदा बारीक करून कट बारीक कट करून टाकला तरी चालेल. आणि कोथिंबीर पण भरपूर टाकायची. थोडंसं मी याच्यामध्ये तीळ टाकलेलं आहे आणि एक चमचा हळद टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करायचं सगळं आधी पिठामध्ये आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. म्हणजे आपण भाकरीला बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ मळायचं, म्हणजे आपल्याला थालीपीठ व्यवस्थित थापता येतील. तर हे पीठ मळून झालेलं आहे माझं. वरून थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे जेव्हा आपण थापायला घेतो तेव्हा ते वरच्या बाजूनी सुकत नाही, कारण थालीपीठ भाजायला बरा वेळ लागतोच बराच जरा, त्यामुळे वरच्या बाजूनी सुकतं कधी कधी पीठ, त्यामुळे थोडंसं पाणी लावून घेतलं मी. आणि हा कॉटनचा कपडा तुम्ही जाड पातळ असा कोणताही कॉटनचा कपडा घेऊ शकता. पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि वरून तरी पण थोडंसं पाणी टाकायचं कपड्यावरती. आणि आपण भाकरीला गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा घेऊन हाताला पाणी लावून व्यवस्थित थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने.
अशा प्रकारे पीठ मळलं थोडंसं पातळ भाकरीपेक्षा की सहज थालीपीठ पसरलं जातं. आणि आता हे थापून झालेलं आहे माझं, याला आपण होल करूया. याच्याने काय होतं की थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि आपल्याला त्यातून तेल पण सोडता येतं. तर तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं मी, आता त्याच्यावरती थालीपीठ टाकायचं आहे. अलगद कपडा उचलायचा आणि असं था तव्यावरती थालीपीठ ठेवायचं. वरून थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे कसं की कपडा सुटला जातो लगेच, चिकटत नाही थालीपीठाला. आणि हळूच कपडा सोडवून घ्यायचा. आपण जे होल केले होते त्याच्यामधून थोडं थोडं तेल सोडायचं आणि लो ते मिडियमच्या मध्ये फ्लेम ठेवून वरती झाकण ठेवून छान खमंग असे भाजून घ्यायचे थालीपीठ दोन्ही बाजूनी. तर दोन्ही बाजूनी छान भाजून घेते मी, मस्त छानच झालेले आहेत. आणखी एक तुम्हाला बनवून दाखवते. थोडंसं पाणी टाकलं मी, कपडा भिजवून घेतला पाण्यामध्ये, थोडंसं पाणी टाकलं त्याच्यावरती आणि छोटा गोळा घेऊन हाताला पाणी लावून छानपैकी असं थापून घ्यायचं. तर असे फा थालीपीठ तुम्ही ना सकाळी नाश्त्याला पण बनवू शकता, कारण नेहमी कसं आपण शिरा, उपमा, पोहे नाश्त्याला बनवतोच, इडली वगैरे, पण असं वेगळं काहीतरी छान वाटतं खायला कधी कधी. आणि अगदी पटकन होतात, भाजणीची वगैरे गरज नाही आणि मऊसूद होतात, कडक होत नाहीत, खुसखुशीत असे मऊसूद होतात. आणि पीठ आपली सगळं फ्रेश असल्यामुळे खायला पण पौष्टिक. याच्याला वरून मी थोडंसं तीळ टाकते गार्निशिंगसाठी, पिठात तर टाकले होते, असे वरून टाकले की छान दिसतात थालीपीठ. आपण भाजणीचं पीठ करून ठेवतो ते बऱ्याच दिवसाचं शिळच असतं, ते काही एकदम ताजं नसतं. अशी ताजी ताजी पिठं घेऊन छान थालीपीठ बनवायची, मुलांनाही देऊ शकता टिफिनमध्ये किंवा दुपारच्या जेवणालाही तुम्ही बेत बनवू शकता. याच्याबरोबर चवळीची उसळ कांदा घालून खूप छान लागते, दह्याबरोबर चवळीच्या उसळीबरोबर छान असा दुपारच्या जेवणाचा बेत पण बनवू शकता. मी म्हटलं तसं नाश्त्यालाही बनवू शकता.
छान मस्त झालेलं आहे, बघू शकता. तीळ लावल्यामुळे खूप सुंदर दिसतात थालीपीठ. तर अशा प्रकारे बाकीची पण सगळे बनवून घेते मी. आणि असे खमंग खुसखुशीत बिना भाजणीचे झटपट होणारे चविष्ट थालीपीठ दह्याबरोबर. तुम्हाला आवडत असेल तर उसळही बनवू शकता त्याच्याबरोबर. खूप चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही कधी बनवले नसतील तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडतील. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर छान झालेले आहेत. मिरची कांदा तोंडी लावायला घेऊन अशा प्रकारे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करा. आणि दिवसभर राहिले तरी कडक होत नाहीत, मऊसूद राहतात. रेसिपी कशी वाटली सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.